नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त अशी चमचमीत आणि खमंग ज्वारीची उकडपेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातले, लाकडी घाण्याचं. शेंगदाण्याच्या तेलाने खूप मस्त चव येते. तेल थोडंसं जास्त घालायचं जरा, म्हणजे खमंगपणा चांगला येतो. तर त्यातच मी आता मोहरी घातली. मोहरी मस्त तडतडून द्यायची. जिरंही व्यवस्थित फुललं पाहिजे आपलं. हिंग घालायचं, मस्त हिंगही फुलवून घ्यायचं. आणि लगेचच आता कांदा घालायचा, बारीक कट केलेला कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेत, ते घालायचे, परतून घ्यायचं व्यवस्थित. मस्त कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यातच आता कढीपत्त्याची पानं घालायची, ती छान कुरकुरीत करून घ्यायची. नंतर हिरवी मिरची घालायची कट केलेली बारीक. मस्त परतून घ्यायचं व्यवस्थित गुलाबी कलर येईपर्यंत. चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे फोडणीत मीठ घातलं ना तर त्याचं कांद्याला आणि हिरव्या मिरचीला चव खूप छान येते, नंतर जास्त तिखटही लागत नाही. तर त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी, ते घालायचं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करत करत भाजून घ्यायचं. एक 5 मिनटं पीठ छान भाजून घ्यायचं तेलामध्येच, फक्त पाणी अजिबात घालायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मस्त छान परतून घ्यायचं तेलावरती खमंग होईपर्यंत. परतून झाले आपलं. त्याच्यामध्ये आता हळद घालायची, लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. परतून घ्यायचं. परतून झाले आता व्यवस्थित आपलं. याला असंच आपण एक 2 मिनटं भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आता 2 ते 3 चमचे मी दही घातले. तुम्ही लिंबाचा रस जरी घातला ना तरी चालतं, दही नसेल तर. त्यातच आता आपण गरम पाणी घालून घ्यायचं. एक 4-5 चमचे घालून घ्यायचं गरम पाणी आणि लगेच मिक्स करून घ्यायचं सर्व. तुम्हाला जितपत कोरडी हवी असेल किंवा जितपत ओलसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला.
छान मिक्स झाले आता आपलं. त्याला ना आता आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि मस्त तयार झाले आता. छान परतून झाले, भाजून झाले, मस्त वाफ देऊन पण झाले, आता मस्त झाले तयार खाण्यासाठी. तर खूप मस्त लागते चवीला. तर याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. <clears throat> Mix करून घ्यायची. चवीला खूप मस्त लागते, नाश्त्यासाठी खूप छान पदार्थ आहे. तर रेसिपी आवडली तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.